Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
घरात दोघं असतोय, आमच्याकडं कोण नाही दुसरं काय आता, मग आम्हाला काहीतरी करा.
हे दुसऱ्यांदा झाले सर, तेव्हा पण असंच झालं. अनोळखी असते येते, त्याच्यावर वार करते. मागच्या वेळी कोयता घेऊन आले तेव्हा पण मुक्का मार खूप मारले. आता हे दुसऱ्यांदा आहे. आता एवढं डेंजर झाले, इंजुरी पण जास्ती झाले त्याला. आता तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे. त्याला सेफ्टी नाही. रात्रीचं असं करते, तो त्याच्या कामात असतोय, अचानक येऊन त्याला धरणार, बाहेर ओढून नेणार, कोयता दाखवणार, चाकू दाखवणार. आता तलवारीने किती वार केलेत त्याला, जीवाला त्याच्या किती धोका आहे. त्याला न्याय दिला पाहिजे. मग आम्ही हे रिपोर्ट दर्ज केलेले आहे, आम्ही सगळं सांगितलेलं आहे. 9 महिने झाले त्या गोष्टीला. काय तर लवकरात लवकर झालं पाहिजे सर, त्याला धरलं पाहिजे लवकरात लवकर, अटक केलं गरजेचं आहे आता त्याला.
9 महिन्यापूर्वी घडलं होतं हे असंच गोष्ट परत आणि हीच तरीका आम्हाला ताप द्यायला लागली ती. आमचा धंदा आम्ही बघत असतोय, आमचं काही कारण नसतंय, पण तरी बी पोराला त्रास द्यायला लागले. ते मागला खेपात मुक्का मारून तो हत्यार मारल्यावर कोयता ठेवला होता, कोयता मारले होते. त्याबरोबर खुरार आणि हत्यार घेऊन आली ती, परत बंदूक घेऊन आली ती. आम्हाला न्याय मिळावं आम्ही हेच अपेक्षा करतो पोलिसांकडं.
एका वर्षात दुसऱ्यांदा घडलेला प्रकार आहे. ह्याच्या आधी पण झालं 8-9 महिन्यापूर्वी. त्याच्यापाशी ह्याला पाठीमागं नेऊन मारलो. कसं बस ह्यानं मला फोन केला, आम्ही सगळेजण गेलो, ह्यांचे पप्पा आम्ही सगळेजण पाठीमागे गेलो तर तो गेला पळून. त्यानंतर 8-9 महिन्यानंतर आत्ता सुद्धा तो आलता काल रात्री 8 वाजता. हे एकट्याला बघून बाहेर ओढून नेलं. मी पण होतो फॅक्टरीच्या पाठीमागं, तर ह्याला धरून बाहेर नेऊन मारलं. हे असं घडू नये, हे दुसऱ्यांदा त्यांनी एवढं केले, तिसऱ्यांदा ते काय करतील पुढं. त्यासाठी ह्याला न्याय मिळावा, काहीतरी पोलिसांनी ह्याच्यावर कारवाई करावी, लवकरात लवकर करावी, हीच फक्त इच्छा आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना आपलं विट्याचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बीनद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक आहे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
मी अशोक ईश्वर पवार, राहणार विवेकानंदनगर विटा. इथे माझा कारखाना आहे पेपर कोन बनवण्याचा. नेहमीप्रमाणे मी माझ्या कारखान्यामध्ये बसलो असताना संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास प्रशांत विजय गायकवाड आणि अज्ञात दोन ते तीन व्यक्ती त्यांनी येऊन मला बाहेर बोलवून नेऊन मारहाण चालू केली. गाडीवर बसा म्हणले, घेऊन जाणार तुम्हाला. मी त्यांना विरोध केल्यानंतर मला त्यांनी चाकू गुप्तीनं त्यांनी मला वार केले.
त्याच्यानंतर मी आरडाओरडा करून आमच्या परिसरातील माणसं एकत्र करण्याचा प्रयत्न करून बोलवले मी. तर त्यांनी आल्यानंतर मग त्यांनी त्यांना विरोध केल्यानंतर ते थांबवून गाडी घेऊन त्यांनी तिथून निघून गेले. तलवार होती, गुप्ती होती. रात्री काल केस फिर्याद केलेली आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा मला 3 जानेवारी रोजी त्यांनी सेम प्रकारे हल्ला केला होता. अद्याप त्याच्या मला न्याय मिळालेला नाही पोलीस स्टेशनकडून, कसल्याही प्रकारचे दाद गेलेले नाही. आज 9 महिने झाले या गोष्टीला. 3 जानेवारी 2024 रोजी सेम घटना, सेम माझ्यावर सेम व्यक्ती सेम घटना घडली होती. कारण काही ना काही सांगितलं त्यांनी, डायरेक्ट येऊन मारहाण सुरुवात केली. त्या दिवशी पण सेम तसंच घडलं होतं. त्यावेळेला मग कोयता तलवार घेऊन आली तिथे 3-4 व्यक्ती होत्या. आणि त्यावेळेला सुद्धा मी केस नमूद केलेली आहे, त्यावेळी FIR copy आमच्याकडे आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.